आमदार उत्तमराव जानकर यांना जोरदार धक्का. माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सपताळे भाजपच्या वाटेवर. लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र कोर कमिटी उपाध्यक्ष बाळासाहेब सपताळे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली काम करणार. माळशिरस तालुक्यामध्ये माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आरोग्यदूत आमदार रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांचे खंदे समर्थक मानले जाणारे सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य व लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र कोर कमिटी उपाध्यक्ष बाळासाहेब सपताळे आणि आमदार उत्तमराव जानकर यांना कळत नकळत त्यांच्या बगलबच्चे यांच्याकडून डावलल्या कारणानं माजी जिल्हा परिषद सदस्य व लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष बाळासाहेब सपताळे यांनी माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याची तयारी Jansatta Marathi News यांना बोलताना दिली आहे. पुणे येथील भारतीय जनता पार्टीचे कडवट कट्टर पदाधिकारी माजी नगरसेवक सुखदेव अडगळे यांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब सपताळे हे भारतीय जनता पार्टीमध्ये लवकरच जाहीर पक्षप्रवेश करणार असून माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली माजी जिल्हा परिषद सदस्य व लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र कोर कमिटी अध्यक्ष बाळासाहेब सपताळे भारतीय जनता पार्टीमध्ये लहुजी शक्ती सेना सामाजिक संघटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणीमध्ये सक्रिय सहभाग नोंदवणार असल्याचं मत देखील त्यांनी व्यक्त केलं आहे.